Mahebub Shaikh आणि Chitra Wagh यांच्यात जुंपल्याचं पाहायला मिळालेलं आहे. आरोप प्रत्यारोप झालेले आहेत. तर दुसरीकडे Mahebub Shaikh यांची Chitra Wagh यांच्याबद्दल बोलताना जीभ घसरली आहे, कारण Prasad Lad आणि नितेश राणेंनी सुद्धा आता Mahebub Shaikh यांना सुनावलंय, कारण Mahebub Shaikh यांनी Chitra Wagh यांच्यावर टीका करताना पातळी सोडल्याचं पाहायला मिळालंय. Chitra Wagh काय म्हणाल्या होत्या आणि त्यावर Mahebub Shaikh काय म्हणाले, त्यांनी काय प्रत्युत्तरात उत्तर दिलंय पाहूयात.
कोण Mahebub Shaikh? त्याच्यावरती बलात्काराचा गुन्हा दाखल आहे. त्या महिलेला मी ओळखत नाही, ती माझ्याकडे आली होती. ज्या महिला माझ्याकडे येतात मी त्यांना मदत करते. त्याच्यानंतर तिच्यावर दबाव घेतला गेला. त्यानंतर ती पुन्हा माझ्याकडे आली की मला माफ करा, माझ्यावर दबाव होता. जे असेल तिची मजबुरी मी समजू शकते. याच्यासाठी सुद्धा कोर्टात केस चालू आहे आणि मी ती लढाई लढतीये. आणि या Mahebub Shaikh काय बोलतोय आणि काय नाही बोलत आहे, माझ्या लेखी त्याला शून्य किंमत आहे.
आणि आम्ही दुसऱ्या महिला नेत्यांचा आदरच करतो. मी कोणत्या दुसऱ्या महिला नेत्यांना खालच्या पातळीत बोलत नाही, पण ह्या लाचखोर नवऱ्याच्या बायको जी सुपाऱ्या घेऊन लोकांचे आयुष्य उद्ध्वस्त करते ना, हिला जी भाषा बो- कळते तीच मी बोलतो. आणि कोण मला थांबवणार आहे महाराष्ट्र फिरायला ते पण मी बघतो. शेवटी आम्ही काय भोगलं हे आम्हाला माहिती आहे.
Mahebub Shaikh यांनी Chitra Wagh यांच्यावर टीका केली, त्यावर Prasad Lad आणि Nitesh Rane यांनी Mahebub Shaikh यांना सुनावलंय, पाहूयात.
शरद पवारांचा कार्यकर्ता म्हणून सांगतो, ज्या शरद पवारांनी राज्याला संस्कृतीचं राजकारण शिकवलं, ज्या सुप्रियाताई सुळे म्हणतात की या राज्यातल्या महिला माझ्या भगिनी आहेत, ज्या सुप्रियाताईंच्या बोटाला धरून सुप्रियाताईला राजकारणामध्ये राज्य फिरवण्याचं काम ज्या चित्राताईंनी केलं, त्या चित्राताईबद्दल हा भाडकाव ज्या पद्धतीमध्ये शब्द बोललाय ह्याची तंगडी तोडल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही आहोत.
तुतारी पक्षाचा नेता काल आमच्या चित्राताईबद्दल गरळ ओकून गेला. ह्याच जिहादी मानसिकतेच्या विरोधात तर आमची लढाई आहे. मुळातच मेहबूब शेखची ही चूक नाही, कारण का त्याच्याच धर्मामध्ये या जिहादी मानसिकतेला प्रोत्साहन दिला जातो.